नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओजमध्ये आपण लाईफच्या अशा काही गोष्टींबद्दल बोलत असतो ज्या गोष्टींबद्दल फारसं कोणी बोलायला तयार होत नाहीत आणि त्या लाईफमध्ये फार इम्पॉर्टंट आहेत. आणि ह्या गोष्टी जर तुम्हाला अर्ली स्टेजमध्ये जर कळाल्या, 20sमध्ये कळाल्या तर याचा फायदा नक्कीच होऊ शकतो. तर कुठल्या अशा गोष्टी आहेत त्याबद्दल आपण बोलतोय. आजचा कुठला टॉपिक आहे? तर आजचा जो टॉपिक आहे ना, तर तो आहे सगळ्या काही गोष्टी येतात ना, तर त्याची एक किंमत मोजावी लागते. तर Eveything comes with cost. आणि काय ते रिअल टाईम उदाहरणं त्या ठिकाणी आपण चर्चा करणार आहे मित्रांनो. तर आजच्या विषयामध्ये आपण बोलतोय की काय ज्या पण गोष्टी येतात ना त्याला काहीतरी कॉस्ट मोजावी लागते, ठीक आहे ना मित्रांनो. तर रिअल टाईम उदाहरणं देऊन आपण त्या ठिकाणी हे करण्याचा प्रयत्न करूया. तर आपण पहिलं उदाहरण घेऊया की असा एक व्यक्ती आहे जो एक गव्हर्नमेंट ऑफिसर आहे, ठीक आहे, आणि तो फार स्ट्रगलनी गव्हर्नमेंट ऑफिसर झाला आहे. तर आता आपल्याला सगळ्यांना वाटतं की एखादा व्यक्ती जर गव्हर्नमेंट जॉब करतोय, गव्हर्नमेंटमध्ये आहे आणि व्यवस्थित आहे, सगळं सेटल आहे, गव्हर्नमेंट जॉबमध्ये सेटल, बरोबर, तर त्या अर्थाने आपण त्याला हे करतो. पण त्याच्या पाठी त्यांनी काय कॉस्ट पे केली ना, ह्याचं गणित फार अवघड आहे. म्हणजे त्यांनी जे पण 5-7 वर्ष, 10 वर्ष, 8 वर्ष, 5 वर्ष जे पण दिलीत ना, ते फुल डेडिकेशनने दिलीत. तर अशा अर्थाने हे. तर आता ह्याला दुसरा बायपास काय असतो, तो बायपास पण सांगतो मी. तर आपण या ठिकाणी आहे ना मित्रांनो प्रॅक्टिकल गोष्टीवर बोलतो. आपण एकदम फिलॉसॉफिकल आणि एकदम गुड गुड थिंगवाल्या आपल्याला ना गोष्टी नाही करायच्या, आपल्याला लाईफमध्ये कामाला येणाऱ्या गोष्टी करायच्यात. म्हणूनच आपण ह्या गोष्टींवर बोलतोय की ज्या गोष्टींवर सहसा कोणी बोलायला तयार होत नाही. तर दुसरी गोष्ट जी आहे ना, आता तो गव्हर्नमेंट ऑफिसर झाला, आता विषय चाललाय कॉस्टचा, की आपण काय किमतीत ती गोष्ट हासिल केली. आता एखाद्याने दिले 8 वर्ष आणि त्याने ते हासिल केली. आता एखाद्याकडे पैसे आहेत, त्याने दिले 10 लाख रुपये सेम एखाद्या त्या गोष्टीसाठी आणि गव्हर्नमेंट जॉब घेतला, तर तो पण त्याच लेवलनी करेल, हा पण त्याच लेवलनी करेल, पण ती एंट्री सोपी झाली. कशामुळे? बायपासमुळे. तर हे बायपास इतर ठिकाणी आपल्याला घेता येतील का, त्याचा विचार करायचा आहे आपल्याला. दुसरं मित्रांनो, काही गोष्टी असतात एज्युकेशनच्या. आता तुम्ही बघितलं असेल की आहे ना, टीचर रँडम शिकवत जातात. क्लासेस मार्केटमध्ये फार बरेचसे क्लासेस वगैरे आहेत, क्लासेस पण लोक घेतात. तर आता एखादा असा व्यक्ती आहे जो 12वी नंतरून काही नीट IITची तयारी करतोय, ठीक आहे, त्याला क्लासेसची गरज का पडते? तो जो रँडम जो शिक्षण घेतोय ना त्याच्या स्कूल कॉलेजेसमध्ये, त्या त्या कॉलेजेसमधून त्याला तो कॉन्फिडन्स येत नाही की मी ह्याच्यातून काही सक्सेस होऊ शकतो. तर मग क्लासवाला आहे ना, त्याला एक असा कॉन्फिडन्स देतो की काही शॉर्टकट ट्रिक्स आहेत, काही असे क्रॅश कोर्सेस आहेत, त्याच्यातून मी तुला बाहेर काढू शकतो आणि चांगल्या लेवलला नेऊन ठेवू शकतो. तर मग अशा पद्धतीचे स्किल शिकण्यासाठी आपल्याला कॉस्ट मोजावी लागते, ठीक आहे. तर ते हेवीली चार्ज करतात आणि त्या हिशोबाने हे करतात. तर जे जे पण स्किल येतात ना, एखाद्याला काही शिकायचं आहे, एखादा मेकॅनिकल आहे, एखादा टेक्निशियन आहे, तर त्यांनी त्या हिशोबाने त्याला दिलं आहे, त्यावेळी तो तुम्हाला चार्ज करणार आहे की मी माझी जी फीज आहे, ॲटलिस्ट एखादी गोष्ट चेक करायची तर माझी एवढी फीज आहे. ठीक आहे, तर त्या हिशोबाने आपल्याला प्रिपेअर व्हावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, तर दुसरी गोष्ट जी आहे त्या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, आता एक गोष्ट इम्पॉर्टंट बोलतोय, तिसरा विषय आपला इमोशनल. ठीक आहे, आता काही गोष्टींमध्ये काय होतं माहिती का, एखाद्या व्यक्तीला फार आहे ना असं इमोशनली असतो, म्हणजे काही सुखदुःखांमध्ये येतो. आता मला आठवतंय माझ्या भावकीमध्ये बरेचसे आमचे चुलते आहेत, ते मुंबईवरून येतात गावाला. काही छोटं मोठं घटना घडली, काही वाईट दुःखद घटना आहे, आनंदाची गोष्ट आहे, फोन केला.
पप्पा ओ एक बट्टा दाबाले हे दा बाबा.
तर पुढचा जो विषय आहे ना तो इमोशनल गोष्टींचा विषय आहे. तर होतं काय म्हणजे मला आठवतंय लहानपणी किंवा आत्ताही आमचे चुलते काही मुंबईवरून कॉल वगैरे केला तर इमिजिएट दुसऱ्या मिनिटाला यायला तयार व्हायचे आणि येतात ते सगळ्या छोट्या मोठ्या कार्यक्रमांना हजेरी लावतात. तर हे जे इमोशनल गोष्टी आहेत ना, तर ह्या गोष्टींसाठी पण एक कॉस्ट पे करावी लागते. तर ते जे सॅक्रिफाईज आहे ना की त्यांच्या कामातून काम वेळ काढून दुसऱ्यांसाठी देणं किंवा सामाजिक कार्यासाठी जे लोक असतात तर त्यांचा वेळात वेळ काढून ते सामाजिक कार्यासाठी देत असतात. तर ह्या गोष्टींसाठी ना मित्रांनो फार कॉस्ट लागते आणि हे जे सॅक्रिफाईज आहे ना हे सगळे नाही करू शकत. तर अशा गोष्टी आपल्याला कराव्या लागतात आणि लाईफमध्ये ह्या गोष्टी फार इम्पॉर्टंट आहे. तर ह्या इन जनरल विषयांवर बोलणं थोडंसं हे होऊन जातं. तर मित्रांनो असाच एक विषय, असंच एक स्किल, असंच एक बायपास मी तुम्हाला शिकवणार आहे. तर मी ज्या गोष्टी शिकण्यासाठी ऑलमोस्ट मागची 8-10 वर्ष दिली आणि एक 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 गोष्ट एका एका व्यक्तीकडून मी डिकोड करत गेलो. भरपूर लोकांचं ट्रेनिंग अटेंड केलं, भरपूर लोकांचे सेमिनार्स अटेंड केले, व्हिडिओज बघितले, मी काही आर्टिकल्स वाचले, काही बुक्स वाचले, काही समरीज ऐकल्या. हे करून ज्या गोष्टी पुढे कन्क्लूड झाल्या ना, तर हे असं स्किल जे जसं एखाद्या गव्हर्नमेंट ऑफिसरला 10 वर्ष, 8 वर्ष, 5 वर्ष लावून सक्सेस मिळवून देऊ शकतं आणि एखाद्या व्यक्तीने 10 लाख रुपये दिले की त्याला ते सेम लेवलचं काम त्याला इझिली मिळू शकतं. तर असंच काही हिडन फॅक्ट्स, अशा काही गोष्टी की ज्या प्रूव्हन आहेत, तर ह्या मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. मी देतोय. यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, त्याच्यावर कंटिन्युअस राहा. मी तुम्हाला अशा लाईफच्या काही स्किल्स देऊन जाईल की त्या बायपास आहेत. ठीक आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ शॉर्ट आहे, स्वीट आहे आणि ह्याच्यात आपण ह्या विषयावर बोललोय, तर हा विषय फार इम्पॉर्टंट आहे. तर मित्रांनो, प्रत्येक गोष्ट करताना आपण कुठल्या कॉस्टवर काय देतोय तर हे फार इम्पॉर्टंट आहे. नात्यागोत्यांमध्ये पैशांचा विचार करता येत नाही, इमोशन्समध्ये बाकी गोष्टींचा विचार करता येत नाही. अजून एक मी थोडंसं ऑकवर्ड, थोडंसं वियर्ड एक्झाम्पल त्या ठिकाणी देतो. एखादे व्यक्ती असतो की हे तरुणांसाठी आहे, ठीक आहे. आता तरुण काय करतात, शाळेमध्ये, स्कूलमध्ये, आपण शाळेमध्ये, कॉलेजमध्ये बघितलं असेल की एखादा असा व्यक्ती, असा एखादा पोरगा असतो की त्याला आहे ना एखादी मुलगी लवकर हो बोलते आणि त्याच्याकडे बघितलं तर असं वाटतं यार हा याला कसं काय हा म्हणू शकतो कोणी, पण त्यातला जो कॉन्फिडन्स असतो ना, तो कॉन्फिडन्स आणि जे स्किल्सचे बायपास आहेत त्या गोष्टी तो शिकलेला असतो. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये थांबूया आणि असंच सपोर्ट करत राहा. चॅनल चांगला ग्रो होतोय, तुमचा सपोर्ट मला मिळतोय, तर अशा हिशोबाने आपण पुढे जाऊया मित्रांनो. Thank you.